आता दिवस मावळला बघा आणि वावरातली थोडी थोडी कामं झाली आणि आता मी घराकडे निघालो. आणि समध्या बैलावाला ती वैरण टाकलाव, गाईला म्हशीला पण वैरण टाकलाव. आणि ही काळं बैल जरा चाकत माकतच खायला लागले. म्हणजे बघा की ह्याला घटसर्पाची ती लस दिली आहे आजच, त्याच्यामुळं त्याला जरा त्रास झाला आहे गळ्याला, मग ती चाकत माकत वैरण खायला लागली. ना तर अगोदर टाकल्या टाकल्या कडब्याची पेंडी लगेच संपवून टाकत होतो राव. आणि ह्याला थोडा त्रास झाला आहे. आणि ह्या पांढऱ्याला काय झालं नाही बरं का, ह्यानं खायला लागलो कडबा, ह्याचा काहीच विषय नाही. आणि ह्याला थोडा त्रास व्हायला लागला आहे, मला त्रास वाटतंय. बघूयात आता काय काय होतंय, खातंय का काय करतंय ती. आणि इकडं आपण कोट्याचं काम करायला बरं का, खाली जनावराला कॉन्क्रीट आणि दावण करायला लागला चांगली. आणि पहिला कोटा उकलून टाकलाय मित्रांनो आपण, बघा ही दावण. आणि ही घरच्या घरीच मी बांधकाम करायला बरं का, मिस्त्री घेतलेला नाही. ही तुकडं बिकडं इटचं लावून आपल्या आपणच करायला लागला मस्तपैकी. इकडं ही दगडं भरला होता आणि ह्या दगडाच्या वरी खडी डस्टन सिमेंट मिक्स करून कॉन्क्रीट करणार आहे त्याचं मी. तुम्हाला इकडून दाखवतो मी भिताड. ही बघा तुम्हीच, ही भिताड मीच बांधले बरं का स्वतःनं, मीच दोरी लावून बांधून टाकले ही भिताड. आणि मस्त मस्त आले राव. उगं कुठं मिस्त्री आणत बसावं म्हणलं त्याला, आपल्या आपणच केलं. थोडं वाकडं आत बाहेर झालंय पण काय नाही, त्याला काहीच होत नाही म्हणून चलू द्या म्हणलं. आणि आता मी निघालो गावाकडं. आपल्या कोठेवर मस्त मस्त झाडं आलती बरं का, हो गाई जनावराला ऊनच लागत नाही. मस्त झाडं आली ती. इकडं शेड मारलेला आहे. कोल्या पण आता माझ्यासोबतच येते गावाकडे निघताना. आणि इकडं गाईला पण टाकला कडबा. इथं गाय आहे आणि इथं वासरू आहे. आणि वासराला पण बाहेरच बांधला गाईपाशी, काहीच होत नाही त्याला. दोन तीन दिवसाचं वासरू आहे ती. आणि इकडं म्हैस आहे, इथं म्हशीला पण टाकला वैरण, आता म्हैस पण खायला लागले. तर चला आता आपण निघालो गावाकडं. ही आपली बैलगाडी आहे. आणि आज मी पायी पायी गावाकडं चाललो बरं का, माझ्याकडं नाही टू व्हीलर. टू व्हीलर नेल्या आमच्या भावानं पुढं, त्याच्यामुळं मला चालत जावं लागा लागले आज. आणि निघालो मी गावाच्या वाटेनंच. ही शेतातलंच केकताड आहे बरं का, लय मस्त वाटतं ही झाड बघा की तुम्हीच. केकताड आहे ही केकताड. तर चला मित्रांनो, तुम्ही तर व्हिडिओ बघताव, लाईक करताव, पण एकदा चॅनलला सबस्क्राईब कर जावा राव, जेणेकरून माझी समधी व्हिडिओ तुमच्या पुस्तूर येतील आणि मला पण थोडं चांगलं वाटेल तुम्ही सबस्क्रायबर केल्यावर. तर चला बाय बाय.